मी शैलेश सुधाकर पगारे. आम्ही आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये एकोणतीस तारीख एकोणतीस तारखेपासून आज उपोषणाला बसलोय. तीन दिवस झाले, प्रशासन आजपर्यंत आमच्यापर्यंत अजूनपर्यंत तरी कोण नाही आलं. आम्ही पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ते सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत आम्ही तीन दिवसाचं उपोषण केलं होतं. त्या उपोषणामध्ये आम्हाला स्वतः आयुक्त दालनामध्ये मिटिंग झाली. त्याच्यामध्ये आम्हाला सांगण्यात आलं होतं तर आम्ही तुमचे थकीत बाब रक्कम हे आम्ही तुम्हाला नोव्हेंबरच्या तीन ते पाच तारखेपर्यंत बोलून तुमचा काय हिशोब होतो तो पूर्ण क्लिअर करून तुम्हाला अमाऊंट कधी द्यायची आणि कशी द्यायची, चेक द्यायचे का ऑनलाईन त्या अकाउंटला टाकायची, ह्या बाबतीत आम्हाला सांगणार होते. पण अजूनपर्यंत ह्या लोकांनी त्या गोष्टीला काहीच काम केलेलं नाहीये. फक्त आम्हाला एवढंच सांगतात तुमचं काम चालू आहे, काम चालू आहे. दोन हजार पंधरा पासून ते दोन हजार तेवीस पर्यंत आमची थकीत अमाऊंट आहे सात करोड सहासष्ट लाख रुपये. आज कित्येक वर्ष यांचे कारण कारणावर कारण देऊ राहिले, पण काम काहीच देत नाहीये. आज आम्ही तीन जण, शैलेश पगारे, प्रवीण ओवाळ आणि स्वप्नील पाटील, तीन जण उपोषणाला बसले होय. पण तरी पण आम्हाला ना आयुक्त ना उपायुक्त ना अतिरिक्त आयुक्त यांच्याकडनं कोणताच कुठलाही मेसेज आलेला नाहीये.